मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्याकडे जे कॅमेरा खरेदी करण्यासाठी दादा आलेले आहेत, तर दादा त्यांचं नाव सांगा.
औंढा नागनाथ येथील रहिवासी आहे. मी दोन कॅमेरे शेतीसाठी आपण इथून घेतले. माझं नाव रणजित गबाजी वळेकर, राहणार औंढा.
तर औंढा नागनाथचे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यांच्यासोबतच त्यांचे सहकारी मित्र म्हणा.
हां, श्रीरंग चव्हाण.
नाव सांगा दादा.
मी औंढा नागनाथ रहिवासी असून माझं नाव श्रीरंग वाघोबा चव्हाण, राहणार गलांडी. हे आम्ही कॅमेरा घेण्याकरिता पंढरपूरला आलो, ते आम्ही खरेदी केली.
धन्यवाद दादा. त्याचबरोबर आपल्याकडे पॉवर विडर खरेदी ज्यांनी केला आणि मला वाटतंय जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मगाव आहे अशा शिवनेरी, बरोबर का? शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यालाच राहणारे आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. दादा, नाव सांगा.
माझं नाव मच्छिंद्र विठ्ठल मोजाड, राहणार मुक्काम मडपारगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरोबर. तर आज काय खरेदी केलं तुम्ही?
मी पॉवर विडर खरेदी केला 7 HPचा.
तर धन्यवाद दादा. आज त्यांनी 7 HPची जी आपली ऑफर आहे 29,999 रुपयाची ऑफरचा आज त्यांनी या ठिकाणी बुकिंग केलेलं आहे. नवे नवे आज त्यांनी 20,000 रुपये भरून बुकिंग केलेलं आहे, बरोबर? आणि सोबत इंजेक्टर सुद्धा घेऊन निघाले आहेत फवारणीसाठी. तर तुमचं सुद्धा आपल्या पंढरपूरच्या पावननगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की हा जो पॉवर विडर असेल किंवा हा कॅमेरा असेल, तर ज्या काही शेतकरी बांधवांना घ्यायचा असेल त्यांनी जरूर आपल्या पंढरपूरला या, व्हिजिट करा, भेट द्या. नसेल तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागवू शकता मित्रांनो. जर ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही घ्या.
तुमचा ॲड्रेस बरोबर द्या.
तर आमचा ॲड्रेस दादा म्हणतात की बरोबर सांगा. तर मित्रांनो बघा, पंढरपूरला आल्यानंतर एक कैकाडी महाराजाचा मठ आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, किंवा सरगम चौक एक लक्षात ठेवा. कैकाडी महाराज मठ किंवा सरगम चौक लक्षात ठेवा आणि तिथून नदीकडे जाणारा, मला वाटतं टेंभुर्णीकडे जाणारा रोड आहे, त्या रोडवर आपलं रिलायन्स पेट्रोल पंप ध्यानात ठेवा. रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर 4 मजली बिल्डिंग, इथं दुकान आहे आपलं, तिथं तुम्ही जरूर या. जर तुम्ही रिक्षावाल्याला म्हणला की मला मेकॅनिकल लाईनला रिलायन्स पंपापाशी जायचं, तर ते तुम्हाला आणून सोडतील.
रिलायन्स पेट्रोल सांगितलं का?
तर मित्रांनो, कोणाला ॲड्रेसची काही अडचण असेल त्यासाठी ही ॲड्रेस मामाने सांगायला लावला मला, कारण बरेच शेतकरी बांधव इथंच पंढरपुरात फिरतात, आणि त्यांना पण नाहक त्रासाला सामोरं जावं लागतं. म्हणून साठी मित्रांनो, हा ॲड्रेस पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. पंढरपूर आल्यानंतर ST स्टँडपासून सरगम चौक जवळ आहे आणि सरगम चौकापासून आपलं दुकान एक मला वाटतं रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर आहे. लक्षात घ्या, ST stand main मुद्दा. ST स्टँडपासून सरगम चौक, सरगम चौकापासून रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईनला 4 मजली बिल्डिंग, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.